तुम्ही जर रात्रीच्या वेळी एका सुमसान हायवेवर आहात आणि तुम्हाला आजूबाजूला मदत करणारा असं कोणी नाही आणि तुम्हाला तिथं विचित्र आवाज येऊ लागले तर तुम्ही काय करताल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड, हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया या घटनेकडं. मित्रांनो, ही घटना आजपासून 7 वर्षापूर्वी नगर हायवेला घडली होती. एक नाना पवार नावाचे एक आमचेच ओळखीमधले आहेत, जे मी ज्या एरियात राहतो त्याच एरियामध्ये आसपास राहतात आणि ते त्यांचं वय आज 65 आहे आणि ते ड्रायव्हिंग लाईनमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य गेलेलं आहे. तर नाना आहे ना, ज्या माणसाकडं कामाला होते ड्रायव्हर म्हणून, ॲज अ ड्रायव्हर म्हणून, तो माणूस एकटाच होता. त्याची जी फॅमिली होती ती फॅमिली त्याला सोडून गेली होती. त्या माणसाकडं भरपूर पैसा, त्याची फॅमिली, त्याची बायका पोरं ह्याच्या दारूच्या व्यसनामुळं ह्याला सोडून गेले होते. आणि ह्या माणसाकडं प्रॉपर्टी भरपूर होती, ह्याचा स्वतःचा बंगला होता पुण्यामध्ये आणि पैसा भरपूर, त्याची फोर व्हीलर आणि त्याच्यावर ड्रायव्हर हे नाना पवार. हा माणूस जो होता ना, हा अतिशय लहरी होता. म्हणजे त्याचं एकच लाईफचा फंडा होता की कधी वाटेल तेव्हा दारू पी, कधी वाटेल तेव्हा कुठेही जा, पैशाची कमी नाही. आणि हे जे नाना होते ह्यांचं आणि त्या माणसाचं वय आहे ना जवळजवळ एकसारखंच होतं. त्यामुळं तो जो नानांचा मालक होता तो नानांना आहे ना कधीच असा ड्रायव्हर आहे माझा असं समजायचं नाही, मित्र अशी बॉन्डिंग होती यांची. नाना एकदा घरामध्ये होते, रात्रीची काहीतरी 8-8:30ची वेळ होती. ज्याच्याकडं नाना ड्रायव्हर होते त्यांनी एकदा नानांना फोन केला की नाना कुठं आहे तुम्ही? तर नाना बोलले, साहेब मी आत्ता घरी आलो आहे, आता काय जेवणार आणि झोपणार, उद्या सकाळी येतो लवकर. नाही बोलले ते नाही, हे म्हणाले की आता जेवण करू नका, डायरेक्ट आता तुम्ही आहे ना माझ्या बंगल्यावर या, आपल्याला अर्जंट निघायचं आहे. आता नाना पण शॉक की एवढ्या रात्री कुठं जायचं, म्हणून नानांनी त्यांना विचारलं की साहेब एवढ्या रात्री कुठं जायचं? तर ते म्हणाले, अहो काय नाही नाना, की एक माझा मित्र आहे नगरचा, त्यांनी त्याच्या मुलीचं लग्न ठरलं आणि उद्या त्याच्या मुलीचं लग्न आहे, शाण्याने मला सांगितलं नाही आणि मला दुसऱ्याकडनं कळलं, तर आपल्याला अचानक त्याला भेट द्यायला जायचं, उद्या लग्न आहे तिथं, तर आपल्याला आज रात्री तिथं जायचं आहे आणि त्याला एक सरप्राईज द्यायचं आहे.
तर नाना आता मालक बोलतोय म्हटल्यानंतर नाना काही बोलले नाही, त्याच्याबरोबर हा आला हा मिळवली आणि ते म्हणाले ठीक आहे साहेब, मी येतो थोड्या वेळात तुमच्याकडे. आता थोडा वेळ झाला, नाना त्याच्या बंगल्यावर पोचले. आता तो तयार होता. नानांना बोलला की काढा गाडी, आपल्याला निघायचे. नानांनी <clears throat> त्यांची जी इनोव्हा गाडी होती ती गाडी काढली. जो साहेब होता तो गाडीत बसला. आता हे नगरच्या दिशेला निघाले. हे साधारण चंदननगर वगैरे हे पास केलं होतं यांनी. तर त्याच्या पुढं गेल्यानंतर तो जो नानांचा साहेब होता तो नानांना म्हणाला, नाना जेवलेत का तुम्ही? तो बोलला नाही ना साहेब, तुम्ही अचानक फोन केला, मी जेवायलाच बसणार होतो, आता तुम्ही बोलले जेवण करू नका, लगेच या, म्हणून मी लगेच आलो. तर तो साहेब बोलला बरं झालं, चला एक काम करा, इथं कुठं बार वगैरे वाईन शॉप दिसलं तर थांबवा. आता काय रात्रीचे 10:30 10:45ची वेळ होती. तर नानांनी तसंच केलं. नानांनी एक बार बघितला आणि बारमध्ये च्या इथं गाडी थांबवली. त्या जो मालक होता त्यांनी नानांना काही पैसे दिले आणि बोलला आपल्यासाठी दारू घेऊन या आणि काहीतरी स्नॅक्सला घेऊन या. तर नाना गेले वगैरे, त्यांनी काही चिकनचं 65 वगैरे घेतलं, दारूच्या बाटल्या घेतल्या आणि ते पुन्हा आले, गाडीत बसले. आता तो बोलला नाना चालू ह्याच्यातच पिऊ गाडीत. ठीक आहे बोलला. आता त्या साहेबांनी पॅक भरला नानांचा एक, त्यांनी एक पॅक घेतला. आता पीत पीत चालले होते. आता नगरच्याच अलीकडं म्हणजे साधारण हे शिरूर वगैरे पास केल्यानंतर अचानक त्यांना तो जो साहेब होता ना नानाचा, तो म्हणाला गाडी कडेला घ्या जरा, मला लघवी करायची. नानांनी काय केलं, तो जो रोड होता त्याच्या कडेला गाडी घेतली आणि तो जो रोड होता ना तो असा होता की सुमसान एकदम, आजूबाजूला असे थोडेफार नाही का जंगल टाईप होतं, सुमसान रस्ता होता. तर नानांनी गाडी कडेला घेतली आणि नाना पण उतरले आणि तो त्यांचा साहेब पण उतरला, तो गेला लघवीला आणि नाना थांबले होते गाडीच्या इथं. तर नानांचे जे गाडीचा प्रकाश पडत होता जे लाईटचा, त्याच्यामध्ये नानांना आहे ना समोर एक ससा बसलेला दिसला, असा गुबगुबीत जाडजूड ससा होता. आता नाना पण तसेच, त्यांचंही नेचर तसंच होतं की खाओ पिओ ऐश करो. तेही दारू पिणं, त्यांना पाहिजे तसं मटण मच्छीचा शौक होता. आता तो ससा दिसला तर नानांच्या डोक्यामध्ये विचार आला का नाही या सशाला पकडावं आणि लग्न विघ्न लावून येताना कुठंतरी पार्टी करावं. म्हणून तो तो विचारच करत होता. तेवढ्यात त्यांचा साहेब आला आणि साहेब नानांना म्हणाला काय आलं नाना, काय बघताय? बोलला साहेब बघा ना ससा बसलाय गाडीच्या पुढंच आहे, पकडता येईल याला. साहेब उद्या तुमच्या त्या मित्राच्या मुलीचं लग्न वगैरे झालं की येताना जंगी पार्टी करू ना, मी बनवतो काय बनवायचं ते, आपण मस्तपैकी कुठल्या तरी जंगलात बसून येताना हायवेला बनवू, दारू वगैरे पिऊ. आता हे ऐकल्यानंतर तो मालक पण तसाच, त्या मालकाने नानांना होकार दिला. आता तो मालक ही रेडी झाला की अहो बरोबर बोलताय तुम्ही, करूया करूया. तो पण तसाच होता.
आता हे दोघं जण आहे ना, गाडी ज्या जागी लावली होती त्याच्याच पुढं तो ससा होता आणि असा रोड उजव्या साईडला गेलं की असा एक डोंगर लागत होता आणि झाडी झुडपी होती. तर हे दोघं जण त्या सशाला पकडायला लागले. आता तो ससा काय करायचा, हे आले ना जरा जवळ की हा पाच पावलं पुढं जायचा आणि थांबायचा, परत असे हे जवळ आले की पाच पावलं पुढं जायचा, असा थांबायचा. आता तो ससा रोड सोडून ते जे जंगलाकडे चालला होता रस्ता डोंगराकडं, त्या रस्त्याला निघाला. आता ह्यांच्या डोक्यामध्ये पार्टीचं फक्त, ह्यांनी पिलेली, आता ह्यांना शुद्ध नाही, ते सशाच्याच मागं लागलेत. तो ससा असाच करायचा, हे जरा पुढे गेले की तो पुढं जायचा, थांबायचा, परत पाच पावलं पुढं जाऊन थांबायचा, हे पुढं आले की परत पाच पावलं, असं खूप वेळ चाललं होतं. आणि आता रात्रीचे 1:30 1:45ची वेळ होती. आता ह्यांना पण काय म्हणजे सुधरत नव्हतं की अरे हा असा का करतोय. मग नाना जे होते ना त्यांनी काय केलं, साहेब बोलला थांबा, ह्याला दगड मारतो, दगड मारून ना हा थांबल एका जागेवर लागलं की त्याला. तर नानांनी दगड उचलला आणि त्या सशाच्या दिशेला जोरात फेकून मारला. तो दगड त्या सशाला लागला पण, आणि तो ससा उडी मारून असा पुढे गेला. आता ह्या दोघांना वाटलं ह्याला लागलंय म्हटलं हा इथं जवळपास कुठंतरी पडल, मग आपल्याला पकडता येईल, म्हणून ते अजून पुढं त्याच्याकडे गेले. तो ससा त्या अवस्थेत अजून पाच पावलं पुढे गेला आणि थांबला. आता हे त्याच्या मागच, हे असंच सतत चाललं होतं. आता एकदम ह्यांना असा काळोख वाटायला लागला आणि तो ससा दिसत नव्हता, एवढा अंधार होता. पण ह्यांनी काय दारू पिले होते, ह्यांना असं काय भानच नव्हतं, फक्त त्यांच्या डोक्यात तो ससाच आणि त्यांनी उद्या करायची ती पार्टी त्यांना. तर त्याचा जो मालक होता, नानांचा मालक जो होता, ते म्हणाला की थांबा नाना, अंधार लय पडलाय, मी जरा टॉर्च काढतो. त्यांनी मोबाईलची टॉर्च पेटवली आणि त्या टॉर्चमध्ये ससा बघतो. तर बघतात तर काय, तो ससा तिथंच बसलाय. आता ह्या उजेडामध्ये टॉर्चच्या हे दोघंजण सशाच्या मागं चालले. जो ससा होता तो तेच करत होता, तो पाच पावलं पुढं जायचं, थांबायचा, हे परत मागं जायचे, परत तो तसंच करत पाच पावलं पुढं जायचं, परत थांबायचं, असं करत करत आहे ना आता ह्या पूर्ण गोष्टीला एक तास झाला. आता हे जे नाना होते ह्यांनी एवढी नव्हती पिली, कारण की ह्यांना ड्रायव्हिंग करायची होती. तर त्यांचा जो मालक होता तो बऱ्यापैकी पिला होता, त्यांना भरपूर नशा झाली होती. तर नानांनी आजूबाजूला पाहिलं तर बघतात तर काय भरपूर जंगल आहे, आणि मागं वळून पाहिलं तर त्यांची गाडी जवळजवळ खूप लांब होती. म्हणजे जवळजवळ त्यांना ती गाडी आहे ना त्यांच्या त्या हायवेला लावली होती, ती गाडी अशी बारीक दिसत होती लांबनं, अंधारात बारीक लाईट दिसत होता त्याचा. तर नानांना कळून चुकलं आपण ह्या सशाच्या नादामध्ये भरपूर आत आलो आहे, आता इथनं पुढं जाणं योग्य नाही आहे. म्हणून तो त्यांच्या साहेबांना बोलला की साहेब आपण आहे ना या सशाच्या नादामध्ये भरपूर आत आलो आहे, जाऊ दे तो ससा, जाऊ दे ती पार्टी, चला इथनं, काहीतरी वेगळंच वाटतं हे मला प्रकार. म्हणून त्या साहेबांनी गाडीकडे पाहिलं तर तो पण त्यांनी पण तोच विचार करा, बापरे एवढ्या आत आलो आपण. नाना म्हणाला जाऊ दे आता साहेब, चला आता इथनं, हे काहीतरी वेगळंच दिसतोय, तो ससा नाही आहे, काहीतरी वेगळा प्रकार. आता नाना हे जे होते ते ड्रायव्हिंग लाईनमधले, आयुष्य त्यांचं त्यात गेलेलं, त्यांना ह्या गोष्टीचं भरपूर ज्ञान होतं.
की असं काय झालं तर काय प्रकार असू शकतो. तर ते दोघं आहे ना तिथनं असे वळले तर त्यांना आहे ना असं 3-4 माणसांचा हसण्याचा आवाज आला. त्यांनी आता वळून बघितलं तर कोण नव्हतं, पण हसण्याचा आवाज येत होता. आता नानांना कळलं की हा जो प्रकार आहे तो जो ससा होता तो ससा नाही तर काहीतरी वेगळाच प्रकार होता आणि आता आपण त्याच्या एरियामध्ये आलो आहे म्हणून तो हसतोय. आता नाना साहेबांना बोलले, साहेब तुम्ही आता लघवी करा, लघवी करा, मी पण करतो. ते बोलले लघवी का करायची? नाना बोलले नाही ना, तुम्हाला कळत नाही ना, तुम्ही थांबा मी करतो. मग नानांनी तर लघवी केली. आता मित्रांनो हे मलाही माहीत नाही की लघवी केल्याने काय होतं अशा टायमिंगला, पण नानांनी तिथं लघवी केली आणि एक दगड उचलला, साहेबांना पण बोलला दगड उचला आणि घाणघाण शिव्या दिल्या तिथं. आणि ती दगड आहे ना समोरच्या दिशेला, म्हणजे ज्या दिशेला ससा गेला होता तिकडं फेकून मारले आणि ते सरळ साहेब आणि नाना हे पुन्हा गाडीकडे पळत सुटले. आता हे ज्या स्पीडनी पळत होते ना तर ह्यांना असं वाटत होतं की आपल्या मागं पण आहे ना कोणतरी पळतंय 3-4 जणं, म्हणून नाना आहे ना सारखे वळून वळून बघत होते, पण कोण नव्हतं. पण तो साहेब आता आहे ना दमला होता, कारण की त्याला पळता येत नव्हतं, गाडी खूप भरपूर लांब होती. तर तो साहेब नानाला बोलला, नाना जाऊ दे आता, मला पळवत नाही, आता मला नाही का पुढं जाताच येणार नाही, मी मला पळूच शकत नाही. नाना म्हणाला साहेबांना, साहेब अहो काय जीव वाचवायचं बघा, थोडं राहिले, चला चला चला. आता हे जेवढे पळतात आहे ना त्यांची गाडी जवळच येत नव्हती. म्हणजे ते जे पळतात आहे ती गाडी जशी पहिली दिसत होती एवढ्या लांब तशीच दिसते, हे कन्फ्यूज होते, पळायचं तरी किती. आता कसं बसं नानांना आहे ना लक्षात आलं की आपण चकव्यामध्ये गावलो आहे, म्हणून नाना आहे ना जोर जोरात रामाचं नाव घेत होते, जय श्रीराम जय श्रीराम असं करून पळत होते. तर कसं बसं हे नाव घेतल्यामुळं की नानांना थोडी हिंमत वाढली आणि नानांनी त्यांच्या साहेबाला हाताला धरलं आणि कसं बसं नेलं तिथपर्यंत. आता हे गाडीपाशी पोचले कसे बसे आणि असे गाडीपाशी दरवाजा उघडणार तेवढ्यात मागणं आवाज आला, सुटला रे सुटला आमच्या तावडीतनं, नाही तर आज तुम्ही जिवंत राहिले नसते. हे ऐकल्यानंतर त्यांचा मालक नानांचा आणि नाना हे दोघंजण गाडीत पटकन बसले. त्यांचा मालक मागच्या सीटवर असा बसला की जसा बेशुद्धच झाला आहे आणि नाना गाडीत बसले. गाडी स्टार्ट केली तर गाडी स्टार्ट होत नव्हती. आता ह्या गोष्टीला जवळजवळ ना 10 मिनटं नाना स्टार्ट करतायच गाडी स्टार्टच होत नव्हती आणि रस्त्यावर तो कोणी नाही, तो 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 एरिया जो आहे, जो मेन रोड आहे, तो ज्या रोडला ही घटना घडली तिथनं तर सर्रास गाड्या जातात, पण त्या टायमिंगला असं होतं की तिथं कोणच नव्हतं. आता नाना पुन्हा रामाचं नाव घेत होते आणि कशी बशी गाडी स्टार्ट झाली आणि ते निघाले आणि ते नगरच्या दिशेला निघाले. ते कसे बसे दुसऱ्या दिवशी नगरमध्ये पोचले पाटं, त्यांचा साहेब लग्न बिग्न अटेंड नाही केलं, तो आजारीच पडला आणि नानाही आजारीच होते. मित्रांनो, असं म्हणतात आपण एखाद्या रात्रीच्या वेळी हायवेला अशा ठिकाणी असेल जे सुमसान आहे तिथं अशा काय घटना म्हणजे ससा, कुत्रं, मांजर असं जे जनावर तिथं एक्सेप्टेड नाही आहे तिथं ते जनावर दिसलं तर कधीच गाडी थांबवायची नाही. मित्रांनो, त्या दिवसापासून नाना सांगतात की मी कधीही साहेब आणि मी, आज पण नाना त्यांच्याकडेच काम करतात, त्यांचा साहेब आणि नाना कधीही रात्रीच्या वेळी अशा हायवेला वगैरे जात नाही. त्यांना काय एन्जॉय करायचं ते पुणे सिटीच्या आसपासच करतात, पुणे सिटीमध्येच करतात. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हंटेड हॉरर कंटेंट ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.